सर्वांना जय भीम. लाईव्ह येण्याचं कारण काय आहे, जे विठाबाई नारायणगावकर जे यांच्याबद्दल मी काल एक व्हिडिओ टाकला होता थोडा, त्यातला मी उर्वरित जे भाग आहे ना तो मी या ठिकाणी मी सांगते. तर माझ्या यूट्यूब चॅनलला कुणी नवीन असेल ना तर अजूनही मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता सांगायचा विषय काय आहे की एक स्त्री होती, पण स्त्रीमध्ये सहन करण्याची ताकद किती असती नाही का. तिला जे मी आता थोडंसंच ह्यातून घेणार आहे की 2011 रोजी पहिला राष्ट्रीय युवा पुरस्कार मलाला घोषित झाला मलालाच्या हातून. आणि मलालाचं हे सारे कर्तव्य यावर शिक्कामोर्तब झाले. जगात मलालाचे कौतुक झाले. पण सॉरी, थोडासा विषय चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी माणूस बोर होतो, मलाही माहीत आहे, लोकांना आवडत नाही काहीतरी हसणे, काहीतरी उगाच धांगडधिंग्याचे व्हिडिओ बनवणे, त्याच्यामध्ये लोकांना इंटरेस्ट असतो. परंतु मला सांगावं असं वाटतंय की जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, वामनदादा कर्डकनी ते गाणं, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. वाणीत भीम असता करणीत भीम आहे, वर्तन तुझ्या पिलांचे न्यारेच टोक असते, न्यारेच टोक असते. आणि म्हणूनच अशा वंचित शोषित जे खरोखरच अति सुरुवातीपासूनच जे गरीब होते त्याच लोकांना या सगळ्या गोष्टी कराव्या लागत होत्या. आणि विठाबाईचं आयुष्य खरंच खूप कठीण आहे, पण मी थोडक्यात वाचणार आहे. कोणालाही दुःखी करणे, मी एक लेख तुम्हाला दाखवणार आहे. कोणालाही दुःखी करणे हे समुद्रात दगड फेकणे इतके सोपे काम आहे, परंतु ती गोष्ट समुद्रालाच ठाऊक असते की तो दगड किती खोलवर गेला आहे. ज्याचं दुःख त्यालाच कळतं. त्यामुळे कोणाला सुखी करता आले नाही नाही करता, सुखी करता नाही आले तरी चालेल, पण कोणाला दुःखी मात्र करू नये. आणि म्हणून, आणि जर तुम्ही दुःखी असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले दुःख हे केवळ मोजक्याच 1% लोकांजवळच व्यक्त करा. किती? 1% लोकांजवळच व्यक्त करा. कारण की 50% लोकांना त्याची पर्वा नसते. काय पडलंय कुणाला जगामध्ये? 50% लोकांना त्यांची पर्वा नसते आणि 49% लोकांना तुम्ही दुःखात आहात याचा आनंद असतो. म्हणून या ठिकाणी मला विठाबाईचं थोडंसं मी पुन्हा एकदा सांगणार आहे तुम्हाला. समाजाने कितीही आघात केले तरी ते पचवण्याची ताकद मात्र स्त्रियामध्ये जन्मजातच असते, जन्मातच असते. परंतु आपत्तांनी केलेले घाव मात्र ती कधीच पचवू शकत नाही. जर लोकांचं विसरून जातो, पण आपले जवळचेच लोक जर कधी कधी असे वागायला लागले तर खूप अवघड जातं. आणि म्हणून आणि लपवूही शकत नाही. अंधश्रद्धे अश्रूद्वारे का होईना ते बाहेर पडतातच, पडतच असतात. संबंध आयुष्यभर कलेची सेवा करणारी विठा यांनी परिस्थितीला सामोरे जात होती आणि जिच्या पैशावर कित्येक सावकार व फडातल्या कलाकारांनी मोठमोठे बंगले बांधले, ही एकेकाळची तमाशा साम्राज्ञी नारायणगावात दोन खोल्याच्या खोपटात दिवस काढू लागली आणि भटकतीवर असणारी पोरं नातवांना विठाजवळ ठेवून जात होती. तर स्वतःच्या व नातवंडाच्या पोटची भूक भागवण्यासाठी विठा पदर पुढे करून गलोगलीत भाकरीचा जोगवा मागत होती. म्हणजे आयुष्यभर जिनं लोकांना जगवलं, अनेक कलावंत तिने जगवले, पण आज तिच्यावर असा टाइम आला. मित्रांनो, हे खरंच थोडंसं सिरियसली घ्या, थोडं गांभीर्याने बघा. वेळ कुणालाही येते हो, किती पैसा असू द्या. एक काळ असा होता की तिने किती लोक जगवली, परंतु आज तिच्यावर काय टाइम आला.
मग 1990 साल मात्र विठाबाईच्या आयुष्यात वेगळेच ठरले. तिने जे दिवस काढले, त्या उकारड्याला पण चंगळ्या लावून नेतात म्हणतात ना, पूर्वी उकारडा उचलून कुणाचा पण उकारडा रानात खात घालण्यासाठी नेत होते, तसं उकारड्याला सुद्धा चंगळ्या लावून गाडी बैलाची नेत्यात. तसं तिच्या आयुष्यात सुद्धा 1990ला आयुष्यात वेगळे ठरले आणि आयुष्यभर कलेची प्रामाणिकपणे सेवा करणाऱ्या विठाबाई नारायणगावकरांना राष्ट्रपती पुरस्कार घोषित झाला आणि <clears throat> अडगळीत पडलेली विठा पुन्हा एकदा चर्चेत आली आणि विठाबाईच्या आयुष्यावर वर्तमानपत्राद्वारे लेख प्रकाशित होऊ लागले आणि मदतीचा हात सुरू झाला, पुढं आला. महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार, खासदार फुलनदेवीच्या हस्ते भारतीय महिला पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी घर सजू लागले. 1996 साली झालेल्या अखिल भारतील दलित नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान विठाबाई नारायणगावकर यांना देण्यात आला. मित्रांनो, खूप प्रत्येकाच्या आयुष्यातला जर एक जगण्यासाठी अभ्यास केला ना, तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल म्हणजे होईलच. कारण की एक जगण्याची ऊर्जा मिळते हो, दुसऱ्याकडे जेव्हा बघतो आपण, दुसऱ्याकडचं जेव्हा आपण निरीक्षण करतो त्यावेळेस. आणि म्हणून माधव गडकरी, शरद पवार, रावसाहेब कसबे, उल्हासदादा पवार अशा अनेक मान्यवरांनी विठाबाईंना पुरस्कार हस्ते मदत केली. परंतु मदतीची व पुरस्काराची रक्कम संपली की पुन्हा जोगवा मागण्याशिवाय पर्याय नव्हता. विठा प्रत्येक वेळी मात्र स्थित प्रज्ञ होती. अखेर वार्धक्यामुळे थकलेल्या विठाबाईच्या शरीराने पुण्यातल्या कियम रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. दुर्दैव मात्र एकाच गोष्टीचे होते की जिच्या जिवंत शरीरावर समाजाने लाखोचे पैसा उधळला, त्या विठाबाई नारायणगावकराचे मृत शरीर पैशाअभावी 6 तास रुग्णालयात पडून होते. 6 तास कशाला म्हणतात? रुग्णालयात पडून होते. पैसा माणसाला तारतो आणि पैसा मारतो. पैसा चांगला बी तितकाच आहे आणि पैसा वाईट बी तितकाच आहे म्हणतात, ते तितकंच खरं आहे. आणि म्हणून 10 रुपये जरी कमवले, मी ह्याच्या अगोदर पण खूप व्हिडिओ टाकले, पैसा जपून वापरा, नागवाल्याचा खेळ आहे. कधी ना कधी तो पैसा निघून जातो, पण पुन्हा आपल्यावर वाईट वेळ आली तेव्हा त्या पैशाची किंमत कळते. माणसाला पैसा बी आला की जास्त उडू नाही हवेत. मग समाजाच्या नजरेत तमासगीर ठरणाऱ्या विठाबाईवर पुरेपूर सूड उगवला गेला होता. पण आम्हा तमाशा कलावंतिनीच्या छातीवरचा पदर कधीच ढळत नाही. मग हा समाज आमच्याकडे कलुषित नजरेने का पाहतो? ह्या विठाबाईने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर द्यायची हिंमत मात्र कुणीच दाखवत नाही. आज तमासगिरीण झाली म्हणून ती माणूस नाही का? तिला स्वाभिमान नाही का? तिला तिचा आत्म सन्मान नाही का जगण्याचा? पण समाजाचा दृष्टिकोन बघताना ना इतका वेगळा असतो भावांनो की खरंच मला माहीत आहे हो, मी खूप या अनुभवातून गेले. जेव्हा समाजासाठी मी उतरले चळवळीमध्ये 2002 पासून, तसं तर 99 पासूनच चळवळीमध्ये आम्ही उतरलो, काम करायला लागलो. पण इतक्या अडचणी आणि इतके शत्रू आणि इतके विरोधक विचारू नका. कधी कधी आपल्याबरोबर राहणारे सुद्धा आपल्या विरोधात जातात. आज त्या माऊलीला एवढा पैसा कमावला, एवढे पुरस्कार मिळाले, एवढं सगळं मिळालं, तरी कदापि शेवटल्या काळात मला असं वाटतं जे तिला सरकाराकडून पुरस्कार हे मिळाले होते, काय काय देणग्या मिळाल्या होत्या, ते त्यांनी <clears throat> निमूटपणे हात राखून घ्यायला पाहिजे होते. कारण की एक वेळ अशी आली की ह्या पुण्यातल्या स्केममध्ये त्यांचा जेव्हा मृत्यू झाला, त्यांच्याकडे अक्षरशः 6 तास पैशामुळं त्यांचं प्रेत त्या हॉस्पिटलमध्ये पडून होतं. हे किती दुर्दैव आहे. <coughs> मित्रांनो, या जगामध्ये चांगल्याकडे वळणारं जग कमी आहे. आज बघा ना, एखादा का धांगड धिंग्याचा जर व्हिडिओ लावला ना तर सगळे तिथं ऍड होतील. पर धार्मिक जीवन किंवा जीवनामध्ये घडून गेलेल्या अशा कुठल्या तरी कर्तृत्वाने मोठ्या झालेल्या माणसाच्या जर अशा कहाण्या ऐकायच्या म्हणलं तर ते आवडत नाही. इतकं जग. आत्ता मी मगाच वाचलं वंदना करण्यापूर्वी की बुद्ध आणि त्यांचा धम्मामध्ये वाचलं मी, ते तुम्हाला थोडंसं सांगणार आहे ह्याच्यामध्ये की बुद्ध काय म्हणाले.
की माणसाचं मनच केंद्रबिंदू आहे. जे बी आपण करतो ना, ते सगळं करायला माणसाचं मन असतं केंद्रबिंदू. काय असतं? मन स्वामी आहे. ते जिकडं न्यावं तिकडं वळवावं, तिकडं वळतं या. त्याला जसं करावं आपण, म्हणून चांगल्याकडं वळणारं जग कमी आहे आणि वाईटाकडं भरपूर वळतंय. पण माणसाचा खरेपणा माणसाच्या डोळ्यात दिसतो. आता हे बुद्ध आणि त्यांचा धम्म जे का नाही पुस्तक, काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळीकडून माहिती थोडी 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 काढलेली आहे आणि ती माहिती गोळा केली. मी विठाबाईच्या बद्दल तर मी बोललेच, परंतु मी थोडासा माझा विषय सांगते. आणि अगदी शेवटच्या टप्प्याला हे ग्रंथ जेव्हा तयार व्हायला आला तेव्हाच बाबासाहेबांचं निर्वाण झालं आणि मग ते उरलेलं काम पाठीमागं बाकीच्या कार्यकर्त्यांनी केलं. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक ना एक तरी प्रसंग येत असतो. रोजचा दिवस आपल्या आयुष्यात सगळं सुखच मिळेल हे नाही. आणि जेव्हा आपल्यावर टाइम येतो त्यावेळेस आपल्याला काय करावं हे सुचत नाही. माणसाला पैसा जरी जवळ नसला तरी माणूस बेचैन होतो, तो उदास होतो. जर आपल्याकडे कधी पैसाच नसेल तर इतकं म्हणजे इतकं आपल्याला हे होतं ना, विचारू नका. परंतु जर माणूस जगात बाहेर गेला, जेव्हा बघतो लोकांकड, त्यावेळेस अनेक लोक असे वेगवेगळ्या संकटात दिसतात. त्यावेळेस स्वतःच्या दुःखाची जाणीव होती आणि मग आपल्याला वाटतं की त्याच्यापेक्षा मी सुखी आहे बाबा. मित्रांनो, तुम्हाला आवडला माझा व्हिडिओ तर तुम्ही त्या विठाबाईची कहाणी खरंच तिच्यावरती तिनं एवढा आयुष्यभर तिचा आईचा तिचा जन्म होताना तिची आई बोर्डावर नाचत होती पंढरपूर सारख्या ठिकाणी, हा पडद्यापुढं. तिच्या बाळाला जन्म दिला तिनं पडद्याच्या मागं जाऊन. ती दिसाना लोक कालवा करायला लागली, विठाबाई कुठं गेली, पडद्यावर नाही. तिला वाटलं गाड्या फोडत्या लोक, दगड मारतेली, म्हणून ती पोटाला बांधून बाळाला जन्म दिला तिनं आणि येऊन तशीच नाचायला लागली ओले बाळातीन. ही काय सोपी गोष्ट आहे का हो? ही किती जीवनात युद्ध केलंय तिनं.
आणि वयाच्या 5 वर्षाला शाळेला रामराम ठोकून ती माऊली बापाबरोबर आपल्या फडात उतरलेली मुलगी आणि शेवटच्या क्षणाला 6 तास जरी अशा पुण्यामधल्या केम्स हॉस्पिटलमध्ये जर तिचं मडं पडून राहत असेल आणि जर ती पडक्या घरात राहत असेल, तर हे किती दुर्दैव आहे हे मला खरंच आज कळून आले. म्हणून जे आत्ता गुडघे चालतात का नाही, हे आपले वा तबाचा आपण 2 रुपये कमावतोय ते जपून ठेवा बाबा. 10 रुपये कमावले तर 2 रुपये काढून ठेवा. आणि कला एखाद्याच्या अंगात बसली ना तर ती खरंच त्याला तेच येडं असतं त्या कलावंताला ते. म्हणून प्रत्येकाची लाईफ वेगळी असती, प्रत्येकाचं जगणं वेगळं असते, प्रत्येकाची आवड वेगळी असती. परंतु ती इटाबाईने जे खरंच मला असं वाटतं की तिनं इतकं कमवून तरी ठेवायला पाहिजे होतं. एवढी म्हणजे महाराष्ट्रात आज तिचं इतिहासात नाव आहे, एवढी गाजलेली माऊली, आणि तिनं शेवटाला पैशाविना जर 6 तास तिचं प्रेत हॉस्पिटलमध्ये पडून होतं आणि ती पडक्या दोन घरामध्ये या नारायणगावला राहत होती आणि तिला आखरीला तिनं मागून खायची टाईम तिच्यावर आली. म्हणजे आयुष्यात तिनं लोकांना जगवलं आणि तिच्यावर असं टाईम आला. म्हणून हा टाईम, ती एक कलावंत होती, तिने कमावला पैसा, परंतु असा टाईम कुणावरही येऊ शकतो. प्रत्येकाचं जगणं वेगळं असतं, प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं असतं, प्रत्येकाची कला वेगळी असते. परंतु भावांनो, रसिक बांधवांनो, माझ्या बहिणींनो, मला काय आवडत नाही की कोणताही फापड पसारा मांडायला, पण सत्य परिस्थिती आणि जगात होऊन गेलेला इतिहास कुणाचा तरी मला सांगावं वाटतोय. आणि म्हणून त्या इठाबाईबद्दल जेव्हा मी वाचलं, मी ऐकलं, तेव्हा मी रडले आणि म्हणून मला सांगावं वाटलं. एक तमासगिरीण म्हणल्यावर तिच्याकडे कुणी चांगल्या नजरेने बघत नाही. आणि आज जे तिनं आयुष्यामध्ये लोक जगवली, लोकांनी तिचा कसा उपभोग घेतला, उपभोगाची वस्तू म्हणून तिच्या तमाशा बघायला येणाऱ्यांनी तिच्यावर शिट्ट्या वाजवून, तिच्यावर प्रेम करून, प्रेमाचा आमिष दाखवून लोकांनी कसा पुरेपूर वापर केला आणि तिला कसे लोक उपभोग घेऊन फसवून निघून गेले. आणि आयुष्यामध्ये एक स्त्री म्हणून प्रत्येकाने आदर सन्मान करायला शिकलं पाहिजे. पण ही तमाशाची लाईन म्हणलं की लोकांना फार वेगळंच वाटतं. पण आता तसं राहिलं नाही आणि आता काळ पुढं गेलाय भावांनो, आता ते राहिलं नाही दिवस. तर अशा गोष्टी, अनेक गोष्टी अशा वेगवेगळ्या प्रत्येकाच्या आयुष्यात घडत्यात. पण यात मला सांगायचा मुद्दा काय, तिनं आपलं आयुष्य वेचून घेतलं, पण तिनं स्वतःसाठी काय ठेवलं नाही. आणि शेवटला तिच्या अंत्यविधीला सुद्धा तिच्याकडे पैसा नव्हता. आणि ह्या परिस्थितीत तिनं शेवटपर्यंत तिला पुरस्कार मिळाले, तिला सगळं मिळालं, पण एवढ्या गरीब अवस्थेत आली. तिने एक करायला पाहिजे होतं विठाबाईनी, की आपलं बी भविष्याचा पुढचं काय उदरनिर्वाह बघायचा, कमवून ठेवायचं. जे काय तिचा उपभोग घेऊन जी मुलं तिला झाली होती ज्यांच्यापासून, ते मुंबईच्या माणसाने फसवलं तिला तमाशात येऊन बघून, परत तो तिला दिवस गेलेले बघून तो निघून गेला. आणि अशा मुलांना तिनं जन्म दिला, पण त्या लेकरांचं भविष्य तरी तिनं उज्ज्वल करायचं होतं. पण तसं न करता एक कला आयुष्यभर तिनं लोकांना दाखवली. आणि म्हणून मला फक्त पैशावर प्रेम करायला शिका, खर्च करण्या अगोदर कमवायला शिका आणि कमावल्यानंतर 2 रुपये का होईना मागं टाकायला शिका. आणि आपला सगळं बजेट बघून, आपली यादी करून, आपल्या पगार किती येतो आणि आपल्याला किती कमाई आहे ह्याच्यावर अवलंबून आपले हातरून बघून पाय पसरलं पाहिजे. नाहीतर आपले पाय भुईला गेले की मग आपल्याला वेळ आल्याशिवाय एक ना एक दिवस राहत नाही. म्हणून पैशावर प्रेम करायला शिका, कारण की शून्यातून विश्व निर्माण करू शकतो. ते एक थेंब थेंब पाण्याने तळं साठतं, तसं आपल्याला ते तळं साठलं पाहिजे. माझा जर व्हिडिओ आवडला असला तर मला लाईक करा, शेअर करा. आणि मुद्दाम मी लाईव्ह येऊन का बोलले की आज